शहाण्णव सत्तावन्न बावन्न बावन्न नव्याण्णव चौतीस.
काय नाव तुमचं?
गौतम साळवे, लिंबागणेश. माझं दुकान पोलीस स्टेशन समोर आहे. माझं दुकान फुटलं. मला एक फोन आला सकाळी की प दुकान फुटलं म्हणून. मी बघायला गेलो, पाठीमागून पत्रा कापलेला आहे आणि आतमध्ये सामान बघायला तर काही सांगता येत नाही. माझे पैसे गेले गल्ल्यातले. आतून कसे आले, वरून काही?
खाली तिथं वर कशाला घेत?
काय नाव तुमचं?
शैलेश नारायण शिंदे. पोलीस चौकीसमोर माझं मंगलमूर्ती मोबाईल शॉपी, मोबाईलचं दुकान, रिपेरिंगचं दुकान आहे. तर कस्टमरनी रिपेरिंग टाकलेले मोबाईल माझे चोरी गेले आणि एअरबड्स चोरी चोरी गेलेले आहेत नवीन.
काय नाव तुमचं?
प्रकाश वायभट. पोलीस चौकीसमोर माझं दुकान आहे, लिंबागणेश मेन रोडला. आणि रात्री एकच्या सुमारास चोराट्यांचा म्हणजे कुलूप तोडल्याचा आवाज आला. आवाज आला की मी हाका मारली, हाका मारली की पळून गेली.